जय सद्गुरू सर्वांना. आज आपण फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग डायरेक्ट कपड्यावर बघणार आहोत. हा अस्तरचा ब्लाऊज आहे. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. प्रथम आपण अस्तरवर कटिंग करून घेऊया. आपल्याला इथे ब्लाऊजची घडी घालून घ्यायची, पीसची, अस्तरची. आता इथे आपली छाती आहे चौतीस. आता इथे आपल्याला काय करायचंय, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची. आपली छाती आहे चौतीसचं, चौतीसचा चौथा भाग सा भाग साडेआठ प्लस त्याच्यात नऊ इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा आणि दीड इंच म्हणजे आपली ही साडेदहाची घडी येईल. ही आपली साडेदहाची घडी. थोडंसं मी एक्स्ट्रा घेतलेलं आहे पुढच्या भागासाठी. इथे आपण पहिले व्यवस्थित घडी घालून घेऊया. तर ही घडी आपल्याला अशी डबल फोल्ड करून घ्यायची. आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करतोय त्यामुळे मी अशी घडी घातली, कारण इकडे आपल्याला बाहीचा पार्ट कट करायचा आहे. तर आपली ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे इथं चौदा इंचाची आपली घडी, ही चौदा इंच ही आपली ब्लाऊजची उंची. ही चौदा इंच. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, खाली दोन इंच एक्स्ट्रा पुढच्या भागासाठी घ्यायचं आहे, कारण आपण योगपट्टीसुद्धा इथंच कटिंग करणार आहोत.
मी घडी थोडीशी मोठी घेते जेणेकरून आपल्याला योगपट्टीसुद्धा इथं कट करता येईल, म्हणजे आपला वेळही वाचेल आणि व्यवस्थित योगपट्टी इथं कट होईल. तर आपली ब्लाऊजची उंची आहे तेरा प्लस त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे. इथं तेरा इंच प्लस एक चौदा इंच इथं खूण करून घेतली. आता आपली ब्लाऊजची मुंडा खोली चौतीस छातीला मुंडा खोली आहे सव्वा पाच इंच घ्यायची. आता इथे आपल्याला कमरेचा चौथा, आपली कंबर आहे कंबर आहे आपली तीस, तर तीस चौथा चौथा भाग होतो साडेसात प्लस त्याच्यामध्ये टक्ससाठी एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. इथं साडेआठ इंचावर एक आपण मार्किंग करून घेऊया आणि ही लाईन जोडून घेऊ. आता इथे आपल्याला छातीचा चौथा घ्यायचा आहे प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच. आपली छाती आहे चौतीस, चौतीसचा अर्धा इंच, सॉरी चौतीसचा चौथा भाग साडेआठ प्लस त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा इथं नऊ इंचावर खूण करून ही लाईन आपण जोडून घेऊ. आता याच्या बाहेर आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथं खाली कमरेला सुद्धा दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं शिलाई मार्जिन. हा भाग आपण जोडून घेऊ. आता आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. आता मागचा गळा साडेसहा आहे म्हणून तर आपण शोल्डरचे माप पावणे सहा इंच घेणार आहोत.
आणि इथं आपली शोल्डर पट्टी प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. शोल्डर पट्टी अडीच इंच आहे, त्याच्यामध्ये अर्धा प्लस आपल्याला इथं तीन इंचावर खूण करून घ्यायची. आता हे खाली सरळ जोडायचं. तर हा जो भाग आहे याचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे आणि इथे एक खूण करून घ्यायची आणि इथे परत अर्धा इंच सॉरी पाऊण इंच आतमध्ये घ्यायचं आपल्याला. आणि हा पार्ट आपल्याला असा जॉईन करून घ्यायचा. आता इथं आपल्याला बाहेरच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. इथं आपण अर्धा इंच तिरपे घ्यायचं आणि बाहेरच्या मुंड्याचा आकार द्यायचा. इथं आहे आपली गळाखोली. गळाखोली आहे साडेसहा इंच. तर इथं आपण गळ्याचा आकार देऊन घेऊया. आता हे आपलं मागच्या भागाचं ड्राफ्टिंग झालं आहे. आता हा आपण भाग कट करायचा. आता आपण इथं काय केलं, खालचा आणि पुढचा भाग, मागचा आणि पुढचा भाग दोन्ही भागाचं कटिंग केलं आहे. तर आपल्याला काय करायचं, इथं हा मागील गळ्याची इथं खूण करून घ्यायची, इथे कमरेची पण एक खूण करून घ्यायची. आपल्याला वरचा भाग इथं खाली कट करायचा नाही, इथं आपल्याला योगपट्टी काढायची आणि इथं गळ्याच्या इथला भाग आपण आपण आता इथं एक अर्धा इंच कट करून घ्यायचा. आता इथं बघा आपल्याला लक्षात येईल, इथं अशी एक खूण करून घ्यायची. आता हा पार्ट आपण कट करून घेणार आहे.
इकडून कटिंग करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, इथे थोडंसं मी एक्स्ट्रा घेतलं आहे एक पाव इंच. हा पार्ट आपल्याला असाच सरळ कट करायचा आहे. आता ही जी खूण आहे केलेली आपण इथं जोडून घेऊ. आता इथं आपण गळ्याच्या इथं अर्धा इंच कट करून घेणार आहोत आधी थोडंसं, नंतर मग हा मागचा गळा आपण कट करणार आहोत. मी इथं गोल गळा घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही गळा घेऊ शकता. इथं मी शोल्डर कट करून घेते. हा आपला मागचा भाग तयार झाला. आता आपण पुढच्या पार्टचं कटिंग करून घेऊ. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, टक्सच्या खुणा करून घ्यायच्या. तर आपलं ब्लाऊजचा टक्स आहे नऊ इंच, त्याच्यामध्ये प्लस आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे. इथं साडेनऊ इंचावर एक खूण करून घेतली मी.
आता इथे आपल्याला काय करायचं आहे, छातीचा दहावा भाग प्लस आपल्याला पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता छाती आहे चौतीस, चौतीसचा दहावा भाग साडेतीन प्लस त्याच्यात पाऊण इंच म्हणजे पावणे चार इंच. तर इथे एक आपण खूण करून घेऊया. आता इथं आपल्याला दीड इंच वरती घ्यायचं आहे किंवा तुम्ही दोन इंच पण घेऊ शकता. मी दोन इंच घेते आणि इकडं दीड इंच घ्यायचं. मी इकडं दोन इंच घेतले कारण आपल्याला इथे योकचा आकार द्यायचा आहे म्हणून. आता हे आपण असं जोडून घेऊ. इथं किंचितसा आपल्याला असा योकचा आकार देऊन घ्यायचा थोडासा. आता हे खाली सरळ जोडायचा आहे हा पॉईंट. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, इकडं सव्वा इंच या पॉईंट टक्स पॉईंटपासून इकडं सव्वा इंच आणि इकडं सव्वा इंच. आणि हा जो आपला मुंड्यातला डाच आहे त्याला इथून या पॉईंटपासून दीड इंच वरती घ्यायचं आणि हे आपण असं जोडून घेऊया. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हा जो मेन टक्स आहे तर तो आपल्याला अर्ध्या इंचावर घ्यायचा आहे आणि इकडचे टक्स आहेत ते पाव पाव इंचावर घ्यायचे. हे तीनही टक्स पाव पाव इंच घेऊन टीप मारायची. फक्त मेन टक्स आहे तो अर्धा इंच घ्यायचा. अशा आपण खुणा करून घ्यायच्या जेणेकरून आपल्याला टिप्पा मारताना व्यवस्थित मारता येते. आणि हा पार्ट असा ड्रॉ करून घेऊ.
आता इथे आपण पुढच्या गळ्याचं माप टाकूया. पुढचा गळा या पाच इंच आहे. इथे पाच इंचावर मार्किंग करून घेते आणि इथं आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता इकडे आपल्याला मुंड्याचं कटिंग करायचं आहे. आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता हा पॉईंट आपल्याला इथे घ्यायचा आहे अर्धा इंच आणि इथून आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता हा भाग आपण कट करून घेऊयात. वरचा योगपट्टीचा भाग तसाच ठेवायचा खाली, फक्त वरचा भाग आपण कट करून घेऊ. इथे आपण पाव इंच वरच्या बाजूला एक्स्ट्रा घेतले, कारण इथे आपल्याला डाचमध्ये जाणार आहे. मग बाहीला कमी पडू नये म्हणून आपण थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, आता ह्या खुणा सगळ्या आपल्याला या पार्टला करून घ्यायच्या. समजा ही आपली डावी बाजू आहे तर ही आपली उजवी बाजू आहे, तर बरोबर या सेंटरलाच पुन्हा एकदा अशी घडी घालून घ्यायची. ह्याच्यावर हलक्या हाताने आपल्याला प्रेस करायचं आहे. आता ह्या ज्या खुणा दिसत आहेत त्या आपण डार्क करून घेऊ.
किंवा तुम्ही टेपच्या साहाय्याने पण मोजून पुन्हा इकडं ड्राफ्टिंग करू शकता. पाव पाव इंच. आता आपण हा पार्ट कट करून घ्यायचा. आता हा पुढचा पार्ट आपला तयार झाला. आता आपण योगपट्टी कट करूया. आता ही आपली पहिली योगपट्टीची खूण आहे. पट्टी आपण तशीच घ्यायची आणि आपल्याला इकडे खाली दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं, इकडे दीड इंच आणि इकडे दीड इंच. आणि ही आपण योगपट्टी आता कट करूया.
हा भाग आपण एक्स्ट्रा भाग कट करून घेऊ. हा अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून मी दीड इंच एक्स्ट्रा घेतले. अस्तरच्या ब्लाऊजला आपल्याला खाली पण दुमडावं लागतं, त्याच्यामुळे मी इथं दीड इंच घेतले. तुम्ही साध्या ब्लाऊजला एक इंचच घ्या, कारण आपण साधी ब्लाऊजची योगपट्टी अशी डबल फोल्ड असते, सिंगल नसते, त्याच्यामुळे खाली इथे टीप मारावी लागत नाही.